श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस आहे तो तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा छोट्याशा स्वामी महाराजांच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमचंसुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते, त्याचबरोबर माझे अनुभवसुद्धा तुमच्याशी मी शेअर करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तसा प्रत्येकाच्याच उपयोगाचा आहे, कारण आता आपल्या सगळ्या बदलत्या जीवनशैलीमुळे काय होतं की रात्रीच्या प्रत्येकाला रात्रीच्या झोपेचा प्रॉब्लेम आहे. तर काय होतं, जेव्हा आपण अंथरुणावर पडेपर्यंत, बऱ्याच जणांची समस्या असेल जे कोणी व्हिडिओ पाहत असतील, आपण अंथरुणावरती पडेपर्यंत आपल्याला खूप झोप आलेली असते आणि ज्या क्षणी आपण अंथरुणावरती डोके टेकवतो तेव्हापासून आपली झोप ही जात असते. म्हणजे आपण मग काय होतं, एका मागो एका मागोमाग एक विचार आपल्या डोक्यामध्ये यायला चालू होतं आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आपल्या झोपेचं पूर्ण जी झोपेची खरी वेळ असते ना ती वेळ टळून गेली की मग रात्रभर आपण या कुशीवरून त्या कुशीवरती. तर अशा प्रकारे सतत डोक्यामध्ये जर तुमच्या अतिविचार येत असतील किंवा निगेटिव्ह विचार येत असतील, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत असेल, म्हणजे अगदी अपयशाची म्हणा भीती वाटत असेल किंवा कुठल्याही गोष्टीची, असं काही नाही, काही काही लोकांच्या बाबतीत असं होतं की अगदी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींचं खूप टेन्शन घेतलं जातं आणि खूप भीती त्यांना वाटत असते, सतत त्यांना निगेटिव्ह विचार मनामध्ये येत असतात, स्वतःवरती त्यांना म्हणजे कॉन्फिडन्ससुद्धा नसतो. कुठली गोष्ट जर एखादा व्यवसाय ते करत असतील किंवा नोकरीला त्यांना नोकरी शोधायची असेल, इंटरव्ह्यू द्यायचा असेल किंवा मुलांच्या बाबतीत झालं तर पास होण्याची, नापास होण्याची, कमी मार्क्स पडण्याची, सगळ्याच्या बाबतीत त्यांना ते एक थोडक्यात भीती वाटत असते, प्रेशर एक प्रकारचं मनावरती असतं आणि त्याच्यामुळे ती झोप येत नाही. तर आपल्याला झोपताना कुठलाही तुमचा झोपेचा प्रॉब्लेम असू द्या, झोपताना आपल्याला ना एक गोष्ट करायची आहे. तुम्ही जर ह्या गोष्टी जर केल्या ना तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला झोपेचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, अगदी व्यवस्थित तुम्हाला झोप लागेल. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला कुठली करायची हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. आता जेव्हा तुम्ही झोप झोपायला याल तर झोपण्याच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम कधीही जास्त पाणी प्यायचं नाही झोपण्याच्या अगोदर, कारण काय होतं मग टॉयलेटला वगैरे जावं लागतं आणि मग ती झोपमोड होत असते, त्यामुळे जास्त पाणी प्यायचं नाही झोपेच्या अगोदर. आणि झोपताना काय करायचं आहे, ज्या क्षणी तुम्ही डोके तुमचं उशीवरती टेकवाल किंवा झोपाल ज्या क्षणी, त्या स्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला किमान पाच मिनटं पाच मिनटं तरी तुम्हाला असं जप करायचं आहे. एक माळी जप होऊन जाईल. एक पाच मिनटं आपल्याला अगदी तुम्ही मनातले मनात म्हणालात तरी काहीच हरकत नाही, फक्त लक्ष केंद्रित करायचं, डोळे मिटायचे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तो मंत्र म्हणून झाल्यानंतर शक्यतो जर तुम्ही जास्त घाबरत नसाल किंवा जास्त तुमच्या मनात विचार येत नसेल तर हा मंत्र म्हणेपर्यंत तुम्हाला झोप लागते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण जर जास्त टेन्शन असेल कुठल्याही गोष्टीचं, सकाळ उठून आता हे होणार आहे की ते, असं खूप बऱ्याच जणांना अतिविचार करण्याची सवय असते, तर अशांसाठी काय करायचं, मग तो मंत्र म्हणून झाल्यानंतर अशक्य ही शक्य करतील स्वामी, स्वामींची जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आहे डोळे मिटल्यानंतर, आणि त्या मूर्तीकडेच पाहून अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य, अगदी शांततेत म्हणायचं आहे, काही घाई गडबड करायची नाही. आणि स्वामींच्या मूर्तीकडेच पाहून आपल्याला डोळ्यांसमोर आपल्या <clears throat> अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणायचं आहे. आणि आपल्याला म्हणजे असं स्वतःच्या मनाला थोडक्यात आपल्याला समजवायचं आहे की कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुम्ही जेव्हा मंत्र म्हणून होईल तुमचा, कुठल्याही गोष्टीचं सगळं काही आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत, सगळं काही आपल्या बाबतीत चांगलंच होणार आहे असा विचार करायचा. माझं मी कोणाचं वाईट केलेलं नाही त्यामुळे माझंही वाईट होणार नाही ही भावना मनामध्ये ठेवायची. कारण कुठलाही व्यक्ती असो, कुठलाही व्यक्ती मनातून वाईट नसतो, परिस्थिती माणसाला तसं बन बनवत असते किंवा तशी वेळ तशी असते आणि त्यातून नकळतपणे आपल्याकडून चुका होत असतात. तर रात्री झोपताना अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे, ते म्हणजे रात्री झोपताना ज्या काही तुमच्या दिवसभरात तुमच्याकडून चुका झालेल्या असतील किंवा कुठलीही गोष्ट एखाद्याला तुम्ही वाईट बोललेले असाल किंवा तुमच्याकडून एखाद्याला वाईट वागणूक दिली गेलेली असेल आणि त्याचं तुम्हाला वाटत असेल की अरे मी असं वाग करायला नको होतं किंवा चुकीचं तुम्ही जर वागले असाल ना, तर सगळं स्वामींना सांगायचं आहे. ज्या क्षणी झोपलेल्या क्षणी तुम्हाला सगळं स्वामींशी बोलायचं आहे की स्वामी आज असं असं झालेलं आहे आणि मला तुम्ही माफी द्या किंवा माझ्याकडून ही चूक झालेली आहे. कारण बऱ्याच जणांना अशा चुकांमुळे सुद्धा झोप येत नाही की अरे मी असं बोलायला नको होतं किंवा असं वागायला नको होतं. तर तुम्हाला ती माफी स्वामींकडे मागायची आहे. तुम्ही एक गोष्ट नक्की ही करून पहा, बघा तुम्हाला तुमच्या मनावरचं ओझं हलक्याचं हलकं झाल्यासारखं वाटणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम तुमचा कोणी अपमान वगैरे केला असेल, म्हणजे तुम्हाला कोण काही बोललं असेल किंवा तुमचं मन म्हणजे कोणाकडून तरी दुखावलं गेलं असेल, तुम्हाला खूप वाईट वाटलं असेल, एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलली वाईट पद्धतीने, तुम्हाला वाईट वाटलं असेल ना, तर काय करायचं, जेव्हा तुम्ही झोपाल ना त्या सगळ्या गोष्टी जे जे कोणी काय बोललं ना सगळ्यांना माफ करायचं. कारण उद्याचा दिवस स्वा देव आपल्याला देत असतो ना, तो आपल्या चांगुलपणाला पाहूनच देत असतो की उद्या आपण काहीतरी चांगलं करणार आहोत याची देवाला सुद्धा आपल्याकडून अपेक्षा असते. त्यामुळे देव आपल्याला उद्याचा दिवस चांगला उजळवणार उजाडवणार आहे, उद्याचा दिवस आपल्याला देणार आहे. ते देवाचे आभार मानून आपण प्रत्येकाला रात्री झोपताना माफ करायचं. या सोप्या सोप्या जर गोष्टी तुम्ही रात्री झोपताना केल्या ना तर नक्कीच रोजचं ते रुटीन होऊन जातं आपलं. रोज झोपताना श्री स्वामी समर्थ नामाचा जप केला किंवा एखाद्या गोष्टीचं खूपच अपयशाची भीती वाटत असेल किंवा कुठल्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर फक्त अशक्य ही शक्य करतील स्वामी हे एक वाक्य सतत डोळ्यासमोर ठेवलं ना की आपल्यामध्ये एक वेगळी सकारात्मकता संचारत असते. आपल्या म्हणजे पूर्ण आपण अगदी आपल्याला पूर्ण गळाल्यासारखं वाटत असेल पण हे एका वाक्याने आपण असं आपल्याला खूप उत्साही वाटतं, एक ऊर्जा आपल्या अंगामध्ये संचारत असते, शरीरामध्ये संचारत असते. तर हे छोटे छोटे प्रयोग जर तुम्ही झोपेच्या वेळी केले ना तर तुम्हाला नक्की झोप येणार, कारण मी स्वतः या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर अजून एक झोपताना एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे स्वामी समर्थ तुम्हाला जर खूप भीती वाटत असेल, बऱ्याच जणांच्या बाबतीत पाहिलेलं आहे आणि मी स्वतःसुद्धा अनुभव घेतलेला आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये माझ्या बाबतीत असं झालेलं आहे की मला झोपताना अचानक अशी काही कारण नसताना भीती वाटायला सुरुवात व्हायची, अचानक म्हणजे धडधडायचं आणि घाबरा घाबरल्यासारखं व्हायचं. प्रेग्नन्सीमध्ये ते होतं, पण त्यानंतरसुद्धा मला बरेच दिवस होत होतं असं पॅनिक वाटायचं. मग तेव्हा मी हा प्रयोग केला होता. आम्ही ज्या म्हणजे स्वामी समर्थ केंद्रात जातो तेथील काकांनी मला सांगितलं होतं की अशा प्रकारे तू कर, कारण डॉक्टरांकडे पण जाऊन काही उपयोग नसतो अशा गोष्टींचा, कारण हे सगळे आपल्या मनाचे खेळ असतात. त्यामुळे मग काय करायचं, झोपताना जर तुम्हाला खूप सारी भीती वाटत असेल ना, कुठल्याही गोष्टीची वाटू दे, फक्त झोपताना एक वेळ फक्त तारक मंत्र म्हणायचा स्वामी समर्थ महाराजांचा. एक वेळा निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. तर हा एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. आणि हे दोन तीन प्रयोग तुम्ही करून पहा, खरंच करून पहा. ज्यांना झोपेच्या खूप तक्रारी आहेत ना तर त्यांनी नक्की करून पहा, तर नक्कीच तुम्हाला झोप येण्यास मदत होईल. कारण मी स्वतःचे अनुभव शेअर करत असते, <clears throat> मला आलेले अनुभव तुमच्या शेअर करत असते, फक्त व्हिडिओ बनवायचा म्हणून तुमच्याशी काहीही शेअर करत नाही किंवा काहीही सांगत नाही, कारण या सगळ्या फेजमधून मी गेलेले आहे. सविस्तर एकदा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाच्या कर्माचे भोग असतात, त्यामुळे जास्त विचार न करता झोपेवरती कॉन्सन्ट्रेशन करायचं, स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आणि अशा प्रकारे जर तुम्ही तारक मंत्र म्हणालात, श्री स्वामी समर्थ नामाचा जप केला, नामस्मरण केलं ना, तर खरंच तुम्हाला झोप आल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी तुम्ही झोपताना झोपताना काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या अंथरुणावरती बसून ओम या मंत्राचा म्हणजे जप करायचा आहे. थोडक्यात आपल्याला ध्यान करायचं आहे. जर तुम्ही कंटिन्यू ओम या मंत्राचा पाच ते सहा वेळा जरी जप केला तरीसुद्धा, आता बरेच जण नाईन्टीजमधले जे विद्यार्थी असतील किंवा त्या वयाचे जे लोक असतील त्यांना माहिती असेल की आपलं आपल्याला आपल्या शाळेमध्ये पसायदान झाल्यानंतर अशा प्रकारे ध्यान करायला लावायचे ओम या शब्दाचा उच्चार करून. तर तशा प्रकारे आपल्याला रात्री झोपताना करायचं आहे. जर तुम्ही झोपेच्या तक्रारी घालवायचं तुम्हाला असेल घालवायच्या, तर नक्की छोटे छोटे उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत ना, तर ते नक्की करून पहा. स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्की करून पहा, बघा तुम्हाला फरक जाणवणार म्हणजे जाणवणारच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.